नमस्कार. महाराष्ट्रातल्या अ, खरोखर कला परंपरेचं केंद्र पुणे जिल्हा आणि पुणे जिल्ह्यातल्या खेड या अ, जवळच्या राजगुरुनगरला आम्ही आलेलो आहे. खेड तालुका अ, लोककला महोत्सव सुरू आहे. बाबाजी कोरडे यांच्या प्रेरणेनं किंवा यांच्या असणाऱ्या सहकार्यानं सुरू आहे. आणि मी आता या ठिकाणी या अ, राजगुरुनगरला आलो आहे. तिथं मला एक कलावंत भेटलेले आहेत की ज्यांनी लावणी आणि तमाशा या कलेशी आपलं स्वतःचं नातं खूप जवळीकतेनं जपलेलं आहे, त्या रेश्माताई परेकर. आणि ब- बरोबर आहे का? रेश हा रे रेश्माताई परितेकर या आज इथं उपस्थित आहेत. आणि कुर्डुवाडीसारख्या एका महत्त्वपूर्ण अशा अ, लोककलेचं पारंपरिक रूप जपणाऱ्या त्या गावामध्ये त्या जन्माला आले आहेत. त्यांचं कौतुक एक आहे की खरोखर अ, कला परंपरा जपता जपता त्यांनी मुक्त विद्यापीठामध्ये, यशवंतराव चव्हाण महाराष्ट्र मुक्त विद्यापीठ मुक्त विद्यापीठामध्ये त्यांनी बी ए केलं आहे, पुणे विद्यापीठामध्ये मराठीमध्ये एम ए केलं आहे. आणि आमचे मित्र नवनाथ शिंदे यांच्या मार्गदर्शनाखाली सध्या त्या पुणे विद्यापीठामध्ये लावणी सामाजिक सांस्कृतिक या अंगानं तिचं अ, संशोधन त्या पी एच डीसाठी करतायत. रेश्माताई नमस्ते. आणि अ, माझ्याबरोबर त्यांच्या भेटताना इथं अ, आदरणीय वसंतराव जगतापांना आहेत, पापाभाई बोरगावकर आहेत, त्याचबरोबर या ठिकाणी संजय विश्वासराव आहेत, साईकृपा नागरी पतसंस्थे महादेव पिंगट आहेत, सदाभाऊ या ठिकाणी अ, बोरचटे या पतसंस्थेचे उपाध्यक्षही सुद्धा माझ्यासमोर आहेत. आणि आम्ही सर्वजण कलावंतांना हे सर्व आदर देणारी मंडळी आहेत, अण्णा आणि त्यांची सगळी टीम. ताई, मी तुम्हाला विचारतोय, तुम्ही या महोत्सवात त्यासाठी आलेला आहे, आज काय वाटतंय?
आज मस्त छानच वाटतंय की ए, अ, कुठंतरी डीजेच्या अंगाने महाराष्ट्र चाललाय आणि त्याच्याच विरोधात एक लोककला, ज्या लोककलेचे जे वाद्य आहेत ते डीजेला कधी ऐकणार नाहीत, कारण आपले जे वाद्य संबळ, ढोलकी किंवा तुणतुण ही वाद्य ती त्याच्या परस्पर म्हणजे कुठं कमी पडणार नाही.
हो. हा. हो. हा. हा.
त्या वाद्यामध्ये वेगळे वेगळे आवाज काढता येतात, वेगळ्या वेगळ्या पद्धतीने त्यांचा यूज करता येतो आणि त्याच अ, परंपरेला धरून त्यांनी अ, महाराष्ट्र महोत्सव केलाय, त्याचा खूप आनंद होतो मला.
हो. हो. खूप सुंदर. अ, बाबाजी कोरडे यांच्या प्रयत्नातनं हा पारंपरिक मला महोत्सव जपण्याचा प्रयत्न झाला आहे. याच्यात आधुनिक वाद्यात मान्य आहे आपल्याला, तुम्ही त्याची जाणीव करून दिली आहे. पण मला एक सांगा की तुम्ही एवढ्या उत्साहानं आलेला आहे, तुमच्या कला परंपरेची सुरुवात कशी झाली?
माझ्या कले परंपरेची सुरुवात म्हणजे माझ्या आजीपासून.
हा.
आजी माझी खेड्यापाड्यात नाचायला जायची, सुपाऱ्या करायचे, माझी आई जायची, मग त्यांच्या मा बरोबर मी जायचे आईच्या बरोबर. पण ती बघितलं की काय वय त्या त्या कलाकारांच्या, मी म्हणलं कुठंतरी ह्या कलेला एक मानस स्थान मिळवून देणार आणि मी मिळवून द्यायचा प्रयत्न करते.
हा.
आणि लहानपणापासून मी वयाच्या सात वर्षापासून अ, कार्यक्रम करते, त्याच्यामुळं मला बऱ्याच गोष्टीचा कळलं की कुठं त्याला अ, काय केलं पाहिजे. कारण काय होतं, कलाकार शिकतात लहानपणापासून, ते संशोधन करत असतात, पण त्यांना पुस्तकी अभ्यास नसतो.
हम्म.
आणि कसं लिहायचं, कसं बोलायचं, काय करायचं किंवा कुठल्या मार्गानं तुम्हाला वरपर्यंत त्या कलेला न्यायचं, तो अशिक्षित संशोधक असल्यामुळं त्याला कळत नाही.
हो हो
त्याच्यामुळं मी प्र प्रयत्न कर केलाय की की मी माझी सातवी पर्यंत शिक्षण झालं होतं.
हो तुम्ही कुर्डुवाडीला सातवीपर्यंत शिकलाल.
हा
कला परंपरेत किंवा त्या असणाऱ्या तिथल्या कला केंद्रात काम करताना सुद्धा शिक्षण घेणं हे खूप आव्हानात्मक असतं आणि तुमचं कौतुक आहे की तुम्ही सातवीपर्यंत शिक्षण घेऊन पुन्हा बी ए केलेलं आहे.
हा हो हो.
मुक्त विद्यापीठात बी ए करायची प्रेरणा कशी मिळाली?
मला सगळे माझे पत्रकार बंधू होते की ते म्हणले, नाही रेश्माताई तुम्ही बोलता सगळं. मला लहानपणापासूनच वाचनाची आवड होती.
हो.
आजोबा आमच्या घरात आहे ना पेपर वाचायला मारायचे, पेपर वाचा म्हणून.
हां.
त्याच्यामुळं वाचनाची आवड लागली आणि त्याच्यामुळं बोलताना पत्रकारांशी किंवा मुलाखत देताना व्यवस्थित मी संशोधनात्मक मुलाखती वगैरे द्यायचे.
हां.
मग ते म्हणायचे नाही, माझे एक केडी गव्हाणे म्हणून बंधू होते, आता वारले मागच्या वर्षी, ते म्हणले ताई तुम्ही शिक्षण घ्या.
हं. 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 हं.
मग त्यांनी मला मुक्त विद्यापीठात वाघोलीच्या केंद्रामध्ये ऍडमिशन घेऊन दिलं आणि त्यामुळं मला कळत गेलं की, आणि आमचे कोपरकर सर म्हणून सर होते, त्यांनी खूप प्रोत्साहन दिले, नाही ताई तुम्ही असं करा, तुम्ही असे ही पुस्तकं वाचा, ते करा.
हं. हो.
आणि मी मुक्त विद्यापीठातच एम ए करणार होते, पण सर म्हणे नाही, तुम्हाला जर प्रोजेक्ट लिहायचे काय करायचं तर तुम्हाला पुणे विद्यापीठात तुम्ही ऍडमिशन घ्या आणि तिथं तुम्ही रेग्युलर एम ए करा. आणि मी रेग्युलर एम ए माझं दोन हजार अठराला झालं.
ताई, तुम्ही खूप प्रेरणेनं बी ए केलेलं आहे आणि कला केंद्रामध्ये काम करताना सुद्धा तुम्ही खूप शिक्षण हा ध्यास घेऊन तुम्ही शिकलेला आहे, एम ए केला. आता संशोधन करण्याची प्रेरणा कशी मिळाली आणि कोणी सांगितलं?
मला संशोधन करण्याची प्रेरणा म्हणजे पुणे विद्यापीठात एम ए करतानाच जेव्हा आम्हाला आता मराठीचे जे कुलगुरू आहेत ते आम्हाला शिकवायचे, समीक्षा
हेड आहेत. हम्म. हम्म.
समीक्षा कशी केली पाहिजे, संशोधन कसं केलं पाहिजे, किंवा प्रभाकर देसाई म्हणून होते किंवा रोंगटे सर होते, त्यांनी आम्हाला, जाधव सर होते, त्यांची त्यांनी असं शिकवलं की एक प्रेरणा मिळाली की संशोधन खरंच हे जेव्हा आम्ही लहानपणापासून लावणी करत होतो, मधुकांबीकर मी होते, त्यांनी मराठीतले सगळे अर्थ समजून सांगून जेव्हा लावणी शिकवायच्या किंवा पांडुरंग घोटकर हे का कसा असला पाहिजे, काय असला पाहिजे, ते संशोधनच होतं.
होय. आहेत. हां. हां. हां.
मग मला लक्षात आलं की अरे आपण लहानपणापासून करतो निरीक्षण करणे, हे करणे म्हणजे तेच तर संशोधन असतं ना. मग त्यात पुढं प्रबंधात ते आल्याच पाहिजे.
होय.
ज्या आताच्या काळात लावणी बदलली, तर ती लावणी तशी नाहीये की जी आम्ही करायचो, मधु कांबीकरांनी केली, लक्ष्मीबाई कोल्हापूरकरांनी केली, त्याला लावणी म्हणतात.
हम्म.
की पायात चाळ पाहिजे, ठेका कसा पाहिजे, त्या एका शब्दाचे किती अर्थ होतात मराठीतले, आणि त्या अर्थानुसार अभिनय कसा करायचा, त्या अभिनयाला असा जसं पदन्यास कसा करायचा, हेच तर संशोधन होतं ना.
हम्म. हम्म. हो.
मग ते प्रबंधामध्ये आलं पाहिजे, ते कुठंतरी लिहिण्यात आलं पाहिजे, हे ते पुढच्या पिढीला कळलं पाहिजे. ही प्रेरणा मला पुणे विद्यापीठातून मिळाली.
ताई, खूप सुंदर. महाराष्ट्रातल्या सावित्रीबाई फुले पुणे विद्यापीठामध्ये तुम्ही लावणीवरती पीएच डी करताय. कौतुक आहे की महाराष्ट्रातले अनेक एम ए झालेले मराठीचे प्राध्यापक जरूर एम ए संशोधन पीएच डी करतील, पण कला केंद्रामध्ये कलाकार म्हणून काम करणारी एक महिला, स्वतः त्या कलेमध्ये जन्माला आलेली आणि त्या लहानपणापासून कला जपलेली एक महिला जर लावणीवर पीएच डी करत असेल तर त्याच्यासाठी मी doctor Prabhakar Desai, doctor Tukaram Rongate, Jadhav sir यांना खूप धन्यवाद देतो. आमचा मराठी विभाग पुणे विद्यापीठाचा खूप मोठा सक्षम आहे आणि त्यांनी तुम्हाला प्रेरणा देऊन पीएच डी करायला लावलेली आहे. मला सांगा, आता काम कुठंपर्यंत आलंय?
माझे आता तीन प्रकरण झालेत, अजून दोन प्रकरण राहिलीच.
हा.
पण आता मी व्यवस्थितपणे मी घाई करणार नाही की तो प्रबंध पुढच्या पिढीला त्याचा चांगला उपयोग झाला पाहिजे, त्याच्यामुळं मी व्यवस्थितपणेच प्रबंध लिहिला.
हो
माझा काय मोठा प्रबंध मी करणार आहे, थोडा छोटाच असणार आहे.
हो
ते एक कलेच्या दृष्टीने तो खूप महत्वाचा प्रबंध असणार आहे माझा.
हो. मला खूप आवडलं की तुमचं की तुम्ही त्या प्रबंधामध्ये काही फाफट पसारा न मांडता कलात्मक कला आणि वाङ्मय या अंगानं तुम्ही मांडणी करणार आहे.
हो
म्हणजे त्या लावणीचं वाङ्मयीन अंगानं, सामाजिक अंगानं तुम्ही खूप सुंदर असं या ठिकाणी तुम्ही अधिबंधात्मक रूप त्याचं मांडणार आहे आणि ते तुम्ही निश्चितपणे मांडाल.
हो.
तुमचे नवनाथ जे आपला शिंदे आपण म्हणतो ते गाईड तुम्हाला कशा अर्थानं मार्गदर्शन करतात हो?
खूप म्हणजे छोट्या छोट्या गोष्टी मला अगदी लिहिताना वाक्य रचना कशी असावी किंवा त्या वाक्यातून काय बोध होतो, कधी कधी एखादा शब्द चुकला तर तो त्याचा वेगळा अर्थ होतो, त्याच्यासाठी मग ते एक एक शब्द मला मी त्यांना व्हॉट्सअपला ते पाठवते, मग ते मला करेक्शन सांगतात की इथं हे चुकलंय, हे चुकलं.
हां
त्याबद्दल कधीही कधीही मला ते म्हणले तुम्हाला कधीही आवश्यकता असेल तेव्हा तुम्ही माझ्याशी संपर्क करू शकता. आणि
ताई, खूप सुंदर तुम्ही संशोधन तुमचं सुरू आहे. मला एक पहिल्यांदा सांगा, लावणी आणि तमाशा ह्याच्यातला फरक काय हो?
लावणी आणि तमाशा म्हणजे हे बहीण भावंड आहे. म्हणजे तमाशा म्हणजे बाप आहे आणि लावणी म्हणजे त्याचं एक अपत्य आहे.
हां
त्या ह्याच्यातूनच हा तमाशामध्येच लावणी सादर केली केली जाते.
तमाशामध्येच लावणी सादर केली जाते.
त्याच्यात पण संगीत बारीमध्ये पण काही जुन्या कलाकार ज्या होत्या त्या संगीत बारीमध्ये त्यांनी चांगल्या पद्धतीने पारंपरिक लावणीचं सादरीकरण केले. यमुनाबाई वाईकर, सत्यभामाबाई पंढरपूरकर किंवा मधु कांबीकर किंवा आजच्या त्या संगमनेरकर अशा लोकांनी संगीत बारीतून पारंपरिक लावणीचं प्रदर्शन केलं. आणि तसंच तमाशामध्ये वगनाट्य असतं, गवळण असती, बऱ्याच काही गोष्टी त्याच्यात असतात. त्यातलंच एक अपत्य म्हणजे लावणी आहे.
ठीक आहे, लावणीचा कार्यक्रम आणि तमाशा, लोकनाट्य तमाशा यातला फरक मी तुम्हाला विचारला, खूप सुंदर सांगितलं. तर तुम्ही आता मला एक सांगा की एवढ्या उंच झेप, एका बाजूला कलेत तुम्ही मोठ पारंगत व्हाय झालेलाच आहात आणि उंच स्थानी चाललाय, आणि दुसऱ्या बाजूला शिक्षणाच्या क्षेत्रात तुम्ही मोठमोठ्या डिग्र्या घेण्याचं पण तुमचं स्वप्न आहे, आणि पुढं काय करणार आहे, काय करायचं आहे तुम्हाला?
पुढे म्हणजे ज्या पुढची पिढीला की असं मला वाटतं की ज्या आता डीजेच्या काळात ही पारंपरिक लावणी लुप्त होत चालली, त्याचं शिक्षण प्रत्येक घराघरात पोचलं पाहिजे.
हा,
ही लावणी म्हणजे भर जरी नऊवारीमध्ये असलेली नऊवा लावणी आहे. हातात हातभर बांगड्या, कपाळावर कुंकू, आंबाडा, केस सोडून लावणी कधीच होत नाही.
खरंय.
झिपऱ्या सोडून किंवा तिचं जे आत्ताच्या काळात स्त्रियांनीच वस्त्रहरण केलंय लावणीचं, ते वस्त्रहरण न करता उद्याच्या पिढीने म्हणले पाहिजे नाही ही लावणी अशी नाहीये, लावणी झाकलेली आहे.
हा,
त्याच्यासाठी मी प्रत्येक बालनाट्याच्या तर्फे आम्ही घरा प्रत्येक शाळेमध्ये प्रशिक्षण देतोय आणि
दोन मिनिटात.
प्रत्येक ठिकाणी जाऊन मी प्रशिक्षण केंद्र आणि स्वतः मी पण एक प्रशिक्षण केंद्र सुरू केलेलं आहे पारंपरिक लावणीचं.
अ, ताई खूप सुंदर, एका बाजूला कला, दुसऱ्या बाजूला संशोधन आणि शिक्षणाविषयीची तळमळ तुमच्यामध्ये खूप सुंदररित्या दिसते. मला खूप आनंद झाला की या महोत्सवासाठी मी आलो आणि या खेड महोत्सवामध्ये तुमची भेट झाली आणि तुम्ही खूप शिकताय, आमच्यासारख्या डिग्र्या मिळवण्याचा तुम्ही प्रयत्न करताय, हे कलावंताचं खूप मोठेपण आहे. आता आपल्यासमोर बसले त्यांचं एक फक्त दोन मिनिटात मनोगत आपण घेऊ. अ, वसंतराव जगतापांना माननीय आदरणीय अ, बेल्ला अ, तमाशा महोत्सवाचे प्रणेते, तुम्ही या सगळ्या लोककलावंतांना अण्णा प्रेरणा देता आणि पुढे नेण्याचं काम करता. आज रेश्माताई परेकर यांच्याशी आपण संवाद साधलाय, तुम्हाला काय वाटतंय, एक कलाकार शिकते?
तर मला असं वाटतं की आज रेश्माताई ज्या उंचीवर काम करतात शिकून आणि त्यांनी जे पारंपरिक लावणी जपली आणि त्यांनी त्या लावणीचं तमाशा आणि लावणी याचं आता जे समीकरण सांगितलं मला फार ते आवडलं. आणि खरोखर लावणी जर पाहायची असेल तर आणि लावणी ऐकायची असेल तर रेश्माताई परि परितेकर सारखे यांनी जे ती लावणी जपली त्या सर्वांनी त्या प्रकारची लावणी जपावी असं मला वाटतं.
अ, ताई खूप सुंदर. अण्णा योगायोगानं आपल्याला आहेत, आमचं भाग्य आहे. अ, इथं बेल्ला महोत्सवामध्ये तुम्हाला संधी मिळाली, तुम्ही दरवर्षी असता, कसं वाटतंय हो?
खूप म्हणजे तिथं पण खूप आनंद होतो की लाईव्ह लावणी करण्याचा एक वेगळाच आनंद असतो.
मग अण्णा लोकांना पुढे नेत आहेत, ह्याविषयी काय वाटतंय?
खूप म्हणजे असे कमी लोक आहेत की त्यांनी एवढा एवढा मोठ मोठा महोत्सव बारा वर्ष चालवणं ही काय जोक नाहीये, की त्याला भरपूर त्याच्या मागं खर्च असतो, मेंटेनन्स असतो आणि तो सगळा बारा वर्ष चालवणं हे काय जोक नाही.
आपल्याला सदाभाऊ बोरचटे पण आहेत उपाध्यक्ष, कलेविषयी खूप तळमळ आणि प्रेरणा असणारा माणूस आहे, अण्णांचे खंदे समर्थक आहेत. काय वाटतंय सदाभाऊ?
खेड या ठिकाणी आपण अ, क लावणी महोत्सव कला महोत्सवासाठी आ- आ- उपस्थित राहिलो होतो. त्यामध्ये अ, रेश्मा पर्वतीकर आपल्याला भेटले. त्यांची स्व थोडक्यात बा पार्लेकर सरांनी मुलाखत घेतली. कलेविषयी असणारी आवड ही पार्लेकर सरांना जास्त असल्यामुळं आपण त्यांना स्वागत करूया त्यांचं.
हा हा खूप सुंदर. अ, ताई आणखी आता पापाबाई बोरगावकर कलावंतांचे प्रणेते जे आहेत की कलावंत गुलाबराव बोरगावकर यांचे चिरंजीव पापाबाई, आपण आलोय, काय वाटतंय?
नमस्ते. इथं खेड या महोत्सवामध्ये आपण आलो. अ, बेल्ला महोत्सवच्याच थोडंसं बघून काही ठिकाणी महोत्सव भरायला लागला, परंतु महाराष्ट्रात एक बेल्ला महोत्सव असा आहे की तिथं लावणी, तमाशा किंवा पवाडा, आज आता पवाडा यांना बी संधी द्यायची चालली आहे. ही प्रेरणा आहे. ह्या प्रेरणेमुळे जी राहिलेली काही जुने कलावंत आहेत ते समाजापुढं प्रेक्षकामुळे येऊन त्यांना आज राज्य पुरस्कार, अ, विठाबाई जीवनगौरव पुरस्कार असे मोठमोठे पुरस्कारांना त्या मिळायला लागले, याचं समाधान आहे.
बोलताय का?
आणि अण्णाला खरोखर हे श्रेय अण्णाकडे जातं. हे लोक जर अण्णाने महोत्सव काढला नसता तर हे लोक अजूनही पडद्यावर राहिले असते.
हो. अ, ताई आपण समारोपाकडे येऊ. अ, तुम्ही खूप मोठ्या कलावंत आहेत, त्याच्यावरून तुमच्या तुमच्या सादरीकरणही चांगलं आहे असं ऐकायला मिळतंय. त्याचबरोबर यंदा बेल्ला महोत्सवामध्ये अ, तुम्ही अ, येणार आहे, आलं का लक्षात? आणि त्यावेळेला आपण भेटू आणि खूप तुमच्या संशोधनाला प्रेरणा आणि काय मदत असेल तर आम्ही तुम्हाला करू.
हो,
धन्यवाद.
धन्यवाद.